अवस्था तर रवी राणांनी गेम केलेला आहे त्यांचा. अवस्था तर रवी राणांनी गेम केलेला आहे त्यांचा. युवा स्वाभिमाननी व्यवस्थित शिस्तीत भाजपाचा गेम केलेला आम्हाला दिसतोय. भाजपला कुबड्यांची गरज पडणार आहे. भाजप त्यांच्यासमोर लाचार होणार आहे आणि इथं लंगडं सरकार बसताना आम्हाला दिसतंय. मला सा मला एक कळत नाही, त्यांच्याकडे एवढे पैसे, एवढा धन संपत्ती, एवढा सगळा गोंधळ, एकोणवीस सभा आमच्या पालकमंत्र्यांच्या, सगळे आमदार तिथं वॉर्ड वाईज कामाला लागलेले, तिथं एक दोन ठिकाणी तर त्यांनी ज्या सीटा फार कमी अंतराने पडल्या त्याही ठिकाणी त्यांनी प्रेशराईज केलं. अख्खी सिस्टम त्यांच्यासाठी त्या ठिकाणी काम करत होती. पण amravatiचं amravatiच्या जनतेने त्यांना कौल दिला नाही. भाजप ही वस्तुस्थिती आहे आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा ही लढाई अशीच झालेली आहे.